बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळ प्रकारात ठाण्याच्या शौर्या अंबुरे हिने रौप्य पदक प्राप्त केलं तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये हर्ष राऊत यांनी रिले या खेळ प्रकारामध्ये रौप्य पदक प्राप्त केलं होतं या दोन्ही खेळाडूंचे सर्वत्र कौतुक होत असून आज ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणेकरांच्या वतीने या दोन्ही खेळाडूंचा सन्मान केला आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात यावेळी अतिरिक्त आयुक्त ता संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त ता मिनल पालांडे अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे रुपाली अंबुरे ठाणे जिल्हा ऍथलेटिक्स असोसिएशनचे सचिव अशोक आहेर सहसचिव राजेंद्र मयेकर यांसह खेळाडूंचे पालक येथे उपस्थित होते शौर्या अंबुरे हिने आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी साधताना शंभर मीटर हर्डल शर्यतीमध्ये तेरा पूर्णांक त्र्याहत्तर सेकंद अशी वेळ नोंदवत रौप्य पदक मिळवलंय तर शौर्या ही सोळा वर्षाची असून खेळाडू ठाण्यातील युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिकत आहे हर्ष राऊत यांनी शंभर मीटर रिले मध्ये रौप्य पदक जिंकून त्याचे दुसरे आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त केले हर्ष राऊत हा ठाणे महानगरपालिकेच्या ॲथलेटिक्स असोसिएशनचा खेळाडू आहे ठाणे महानगरपालिका ही उत्तम उत्तम खेळाडू घडवण्यासाठी विविध प्रशिक्षण योजना राबवत आहे तसेच खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयी सुविधा ही महापालिकेच्या माध्यमातून देत असून महापालिका कायमच खेळाडूंच्या पाठीशी असल्याचे सांगत आयुक्त सौरभ तसेच त्यांच्याकडून नियमित सराव करून घेणारे त्यांचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी निलेश पाटकर यांचा देखील आयुक्तांनी सन्मान केला असून मुलांना प्रोत्साहन देणाऱ्या त्यांच्या पालकांचं देखील भरभरून कौतुक केलं आहे खूप चांगलं वाटत मागचे दोन वर्ष आधी माझी स्कूल नॅशनल मारलं होतं तेव्हा आणि यावेळेस मी इंटरनॅशनल मेडल मारलं म्हणून मी आलो खूप चांगलं वाटत आहे आणि स्पर्धा पण खूप म्हणजे चांगली होती आणि वेल एक्सपिरियन्सची होती माझं म्हणजे जो टार्गेट ठेवलेला मी तो अचीव केला आहे मी तसा बऱ्यापैकी बट अजून मी थोडा सॅटिस्फाय नाही आहे त्याच्यामध्ये अजून थोडं चांगलं करायचं मला कोण त्या ठिकाणी कंट्रीज होते तिथे श्रीलंका भूटान नेपाल इंडिया आणि ला होती ती बट ती आली नव्हती तिथे अनुभव खूप चांगला होता आणि म्हणजे जसं मी ठरवलेलं की तिथे मला परफॉर्म करायचंय त्या म्हणजे जसं मी परफॉर्म केले तसं अजून तसं चांगलं नाही झालंय की मला त्या टायमिंगच्या हिशोबाने धावलो नाहीये मी सध्या तरी अजून थोडं चांगलं केलं असतं पुढे कोणती स्पर्धा जिंकण्याचा मानत आहे हा पुढे अजून माझा आता हा सीझन संपला या वर्षीचा आता नेक्स्ट इयरचा ट्वेंटी ट्वेंटी सिक्स चा टार्गेट आहे की ट्र, एक ट्र, फेडरेशन म्हणून इव्हेंट असते तिथे मला चांगलं करायचंय आणि एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थला चांगलं सिलेक्ट आहे माझं नाव शौर्य आहे मी आता थर्ड युथ एशियन गेम्सला गेली होती जे एव्हरी फोर इयर्सच होतात त्याच्यामध्ये मला दोन सिल्वर मेडल मिळाले हंड्रेड मीटर हर्डल्समध्ये आणि मडले रिलेमध्ये तर हा एक्सपिरियन्स खूप चांगला होता सगळे कंट्रीज आले होते अख्ख्या एशियामधून चायना जपान कोरिया तर टफ होते कॉम्पिटिटर्स बट आता इंडियाचं नाव रोशन करायचं तर जिंकले मी पुढचं नेक्स्ट इयर युथ ऑलिम्पिक्स आहेत त्याच्यासाठी ही मीट क्वालिफिकेशन होती तर आता मी अजून अजून हार्ड प्रॅक्टिस करणार आणि त्याच्यासाठी क्वालिफाय करणार पालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिक पालिकेमार्फत त्यांचा त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत ज्यांनी या उत्कृष्ट कामगुर कामगिरीमध्ये हातभर लावला आहे त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे त्यांचा आपण सत्कार ठेवला होता ठाणे महानगरपालिका सतत ही प्र हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो आता यावर्षीसुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत तसेच पिकल बॉलचे आपले कोट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती शूटिंग रेंज याला आपण म्हणतो आणि पर्यंत आपल्याकडचे आपले, आपले देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण वर्ल्ड क्लास स्टेट ऑफ द आर्ट शूटिंग रेंज आपल्याकडे तयार करत आहोत साथ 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 ते ते आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत तसेच कडवामध्ये पुन्हा आपला ओलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट तसेच टेनिस कोर्ट ही सुविधा सुद्धा देत आहोत एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याच्या त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे माननीय उपमुख्यमंत्री महोदय मा त्यांचा सुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे शहराचा शहराचा प्रमाण घोडबंदरच्या दिशेने वाढत आहे देखील अनेक की तलावा -तर, किंवा विविध प्रकारचे थे खेळ खेळण्यासाठी करून मागण्या आहेत महानगरपालिकेची कामात कशा प्रकारे त्या साईडला संपूर्ण स्पोर्ट्स साठी महानगरपालिका विकास करणार आहे बिलकुल घोडबंदर रोड किंवा जे इतर आपले महत्वपूर्ण रस्ते आहेत ज्याला केंद्र धरून त्या ट्रान्झिटचे जवळपास डेव्हलपमेंट होत आहे तिथे रितसर स्पोर्ट्स फॅसिलिटी आणि साधारणतः प्रत्येक प्रकारचे स्पोर्ट्स फॅसिलिटी असलेले कॉम्प्लेक्सेस उभारणे हा आपल्या मध्ये आहे आरमॉलच्या जवळ आपल्याकडे कॉलडी जुनी स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे त्याच्या नूतनीकरण करणे त्याच्या फेस लिफ्ट करणे ती ॲक्टिव्हिटी आता आपण हाती घेत आहोत याच्या व्यतिरिक्त आपल्याला आठवण असेल की सिंधुताई सबकार्ड तिरंदाजी केंद्र आपण तयार केला होता सो त्याच्या ही पहिले मजलेवर आपण अत्याधुनिक दर्जेचा आपण आपला एक जिम फेसिलिटी जे जे जी ट्रेडिशनल जिम नसून तर तिथे टी आर एक्स त्याच्या व्यतिरिक्त हँगिंग योगा आ, एरियल योगा यासारखे जे नूतन आपले कॉन्सेप्ट आहेत व्यायाममध्ये तो आपण इंट्रोड्यूस करत हो। आहोत आणि तिथे पुन्हा त्या भागामध्ये येऊर भागामध्ये जे आदिवासी स्टुडंट्स आहेत त्यांना आपण मोफत प्रशिक्षण तिथे देणे विशेषतः तो केंद्र आम्ही डेव्हलप करत आहोत जे दिव्यांग आपल्याकडे यंग आपले मुले मुली असतात त्यांना एक सॉफिस्टिकेटेड आणि डेडिकेटेड पद्धतीने ते, जे त्यांना प्रशिक्षण देणे जेणेकरून त्यांचा आरोग्य चांगला राहणार आहे सो so, आपला प्रश्न हो योग्य आहे जिथे जिथे आपल्या मेजर रेझिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस येत आहेत तिथे एम्युनिटी स्पेसवर आणि तसेच महानगरपालिकेच्या मालकीचे जागेवर असे अनेक आपले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याचे आपला नियोजन हो आहे